नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी sushil shahane तुमचं स्वागत करतो. आजच्या या युगात हा जो माणूस नावाचा प्राणी आहे ना, तो विकासाच्या नावाखाली झाडांची तोड करत आहे आणि याच गोष्टीचा परिणाम निसर्गावर झालेला जाणवत आहे. यंदा उन्हाळ्यामध्ये उष्णता कशी होती आणि याच गोष्टीचा परिणाम पावसाळ्यावरही झालेला जाणवतो. काही जण म्हणतात की झाडे लावल्याने निसर्ग वाचेल, निसर्गाचे रक्षण होईल, पण ही गोष्ट मला चूक वाटते. निसर्गाला वाचवणारे तुम्ही आम्ही कोण? झाडे लावून आपण निसर्गावर तर काय उपकार करत नाही आहोत आणि झाडे लावणे हे प्रत्येक माणसाचे कर्तव्य आहे असे मला वाटते.
आपल्या चॅनलतर्फे आम्ही एक मोहीम हाती घेत आहोत, एक सबस्क्रायबर एक झाड. आजच्या घटिकेला आपल्या चॅनलला 2340 सबस्क्रायबर आहेत, परंतु या सिरीजच्या अंतापातूर या आकड्यामध्ये वाढ होईल, पण किती वाढ होईल हे सांगणे कठीणच.
पण आपले नियोजन 3000 झाडे लावण्याचे आहे. पाऊलवाट
एक पाऊल निसर्गाकडे.
ही सिरीज लवकरच आपल्या चॅनलवर स्टार्ट होणार आहे.